नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सतीश भाऊ, आपण लगेच लकी ड्रॉ करून घेऊ आणि या ज्या ड्रॉ मधल्या ज्या महिलांना संधी भेटणार आहे, मी ब- नितीन भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपण आपला कार्यक्रम सांभाळावा.
हे कोणाचे पैसे घेणार नाही, यायला कोणाची लालूच नाही. हे स्वतःच्या बळावर लढते. हे प्रकाश आंबेडकरला धरून आहे. असंच माझ्या माता बहिणीला सांगणार. ऐंशी वर्षाची तरुण म्हातारी वय काय सांगती सोळा. माझ्या तरुण पोराला सांगती सतीश भाऊला निवडून द्यावा. ऐंशी वर्षाचे तरुण म्हातारी वय काय सांगती सोळा. आणि सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा. हे कोणाच्या पोटाखाली जाणार नाही. हे तर ठाम मतानं स्वतःच्या बळानं स्वतःच्या यानं हे कामगिरी करतात आणि हे सारं ठाम मतानं करतात. प्रकाश आंबेडकरांचा, प्रकाश आंबेडकरांचा. सतीश भाऊ तुम आगे बढ़ो, सतीश भाऊ तुम आगे बढ़ो.
डोळे बंद करून काढा आणि तेच नाव काढा जे डोळे बंद करून वाचले. वा, या मग या बाराव्या ज्या आहेत, भारसाखळे आडनाव कोणाकोणाचं आहे? भारसाखळे कोण कोण आहे? उभ्या राहा बरं. बरं जाऊ द्या, भारसाखळे जाऊ द्या. शीतल कोण कोण आहे तिथं? शीतल नाव कोणा कोणाचं? पुढचं नाव आहे, अच्छा कांबळे आडनाव कोणा कोणाचं इथं? कांबळे. आता बारा जणींमधून सहा जणी पुढे जातील. आता नाही स्टार्ट म्हटल्यावर रेडी. आता तुमच्या बारा जणींमधून तुमच्या
मला सुभाष शिंदे.
ताईंचं पण नाव लिहून घ्या. तुमचं?
वनिता वानखेडे.
अच्छा, वनित ताईंचंही नाव, तुमचं आणि तुमचं?
लोणे. शीतल भारसाखळे.
अच्छा, तुम्ही आले आणि लगेच चालले. तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला व्यवस्थित तुम्ही प्रयत्न, पहिला दुसरा तिसरा आलाय. फक्त जो बलून आहे, जो फुगा आहे, तो व्यवस्थित तुम्ही पकडा. त्याला हात लावायचा नाहीये बरं का. फुग्याला फुग्याला हात नाही लावायचा. हात न लावता तो फुगा फुगवायचा आहे. हा असा असं अच्छा, घराच्या समोर राहतो. कोण?
काही त्यांची बहीण राहते ना
तुमची एक मीटिंग
आम्ही मायले की
कसं अन्याय केला त्यांच्यावर यांच्यावर. एक कुठले तरी घेऊन जायचं बक्षीस, दोन्हीही तुम्हीच घेऊन गेला.
काही माझ्या घरी वेगळंच आहे.
याला म्हणतात गृहिणी, याला म्हणतात होम मिनिस्टर. घरातला विचार नाही. पण पण काय ना, आज कसं काय तुमच्या इकडे आलं एकत्र सगळं?
ती आई आहे का ती?
मग आम्हाला यावं लागेल तुमच्या तिकडे राहायला. तिथं राहतात म्हणून जिंकलं का?
बाईट घ्यायला लागेल ना आता. काय शूटिंग
कसं वाटतंय?
तुझं आहे ना रे, तू कोण
राऊंड मध्ये मगाशी ट्रायल मध्ये पुढे आला, नंतर तिसरा नंबर मिळवला, कसं वाटतंय?
आहे ना.
काही नाही वाटलं मला, पण तरी पण मी प्रयत्न नाही केले, हरले नाही म्हणजे हा, प्रयत्न केले भरपूर.
टाळ्या द्या एकदा यांच्यासाठी पण. आणि चौथा नशिबाने आला आणि चौथाच मिळवला. काय नाव म्हणाला तुमचं?
प्रतिभा संतोष हिवराळे.
वा, प्रतिभाताई, अशी प्रतिभा सगळ्यांना मिळवो. म्हणजे तुमची जी प्रतिभा आहे, तुम्हाला नशिबाने इथपर्यंत तुम्ही आलात, यांच्यापर्यंत आला, यांना टेन्शन दिलं आणि त्यांचं टेन्शन हलकं केलं. एकदा चार जणींसाठी आपण जोरदार टाळ्या दिल्या. प्रतिभाताई त्यांच्यासोबत मागे बसा आणि तुम्ही पुढे आलात, जिंकलात एकाच.
कुठे गेले हो?
किती किती वर्ष झाले तुमच्या?
आठ.
आठ वर्ष. कसं हाक मारतात त्यांना? असं नुसतं कुठे तो? काय नाव त्यांचं?
जीवन सुरळ.
असं नाही, उखाणा घ्या. कार्यक्रम कसा वाटला?
हो, खूप छान वाटला आजचा कार्यक्रम.
पहिलं बक्षीस कॅन्सल केलं, हे काय कसं वाटतंय तुम्हाला?
दुसरं द्या मग.
बोलवा तुमच्या आहोंना.
पार्टिसिपेट झाल्या, त्यामुळे एक वेगळा उत्साह होता. होम मिनिस्टर काय असतं हे पहिल्यांदाच मी पण अनुभवलं. खूप मजा आली. वाटलं नव्हतं फर्स्ट सेकंड मिळेल म्हणून.
दुसऱ्या नंबरचं तिकडेच मिळाले सासूबाईंना.
Washing machine.
तुम्हाला वॉशिंग मशीन पाहिजे का फ्रीज पाहिजे?
Washing machine.
हा, ते तुमचं तुम्ही ठरवा बाबा. सासू जावई, तुम्हाला तुमच्या घरात काय आम्हाला आनंदच आहे. पण ते एकदा जोरदार टाळ्या. आम्ही बघितलं सामान इथे बघायला मिळेल का?
हो.
मग तीन दोन.
तुम्हाला एक दोन तीन नंबर माहिती आहे. या ताईंना पहिलं पारितोषिक, या ताई.
आणि दोन आणि तीन जर त्यांच्या घरचे त्यांचे आहो इथे असतील तर त्यांनी या तिघींचे एक नंबरचे तर आहेतच ना.
महिलांच्या मनामध्ये खूप आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा जो कार्यक्रम घेतला होता त्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता?
हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, हॅलो, हा कार्यक्रम जो आयोजित केला होता, हा कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की येणाऱ्या अनेक महापालिका असेल, निवडणुका असेल, त्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यात जनजागृती केली पाहिजे आणि महिलांना जे आपण खेळ कधी आपण खेळत नाही, जसं लहान आपण लहानपणी ते खेळ खेळायला जातो आणि मोठे झाल्यावर आपण सास महिला ज्या सास सासरी आल्यानंतर त्यांना जे घरचे जे पाबंद असतात, सगळे पाबंद असतात, त्याच्यातून मन मोकळेपणाने आपल्याला हा खेळ खेळता येईल, हा फक्त होम मिनिस्टरमध्येच खेळता येईल म्हणून या दृष्टिकोनाने आम्ही हा खेळ आयोजित केला होता. आणि येणारे महापालिका इलेक्शनच्या माध्यमातून जे एक मेसेज या माध्यमातून आम्ही महिलांना दिला आहे की आपण आपल्या अडीअडचणी जर आपल्याला सोडवायचं असेल तर आपल्याला एक स्वाभिमानी मतदार बनवावा लागेल. जे आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो, डॉ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मत मतदानाचा अधिकार दिला त्या मतदानाला आपण विकलं नाही पाहिजे आणि त्या त्याचे आम्ही त्यांना जाणीव करून देतो. जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या वयात पण सर्व बहुजनांना शोषित पीडित जनतेला सत्तेच्या दिशेने नेण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहे. या दृष्टिकोनाने आम्हाला बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब आंबेडकर करताय आणि त्यांच्या आदेशानं आम्ही त्यांच्या खंदे समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही हे परिवर्तन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आज किती महिला सहभागी झाल्या होत्या याच्यामध्ये?
ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते.
या कार्यक्रमामध्ये मुख्य पारितोषिक किती देण्यात आले?
या कार्यक्रमात मुख्य पारितोषिक म्हणजे एक पहिलं बक्षीस जे होतं फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होतं, तिसरं बक्षीस एल ई डी टी व्ही होती आणि एकतीस मानाच्या पैठणी या ठिकाणी दिल्या होत्या.
आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महिलांना काय संदेश देणार आहे?
या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे त्या स्वातंत्र्याच्या परिपूर्ण जो अधिकार बाबासाहेबांनी दिला आपल्याला, त्यांना त्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता आणि त्यांना ती जाणीव करून दिली.
होम होममिनिस्टरचा कार्यक्रम करत तर आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांचा तुम्ही संपर्कात आला तर कसं काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा अनुभव असतो, पण आज खास मुकुंदवाडी आणि या परिसरात इथे आल्यानंतर जाणवलं की मागच्या पाच तासापासून सहा तासापासून महिलांचा जो उत्साह आहे तो पहिल्यापासून तो शेवटपर्यंत होता आणि संख्याही तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिली.
हं.
ती फक्त कार्यक्रमात त्यांना जे व्यासपीठ मिळतं त्या व्यासपीठाचा आनंद त्यांना मिळतो. हे मिळवण्यासाठी, ही संधी त्यांना देण्यासाठी सतीश भाऊ गायकवाड यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम इथे पार पडला. खूप चांगला उत्साह होता. आज वेगळाच अनुभव हा कायम लक्षात राहण्यासारखा आहे, तो तो राहील.
आदेश बांध बांदेकरनंतर तुम्हीच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर काय
तर ते त्यांनी सुरुवात करून दिली, पण आम्ही गेम्स बॉन्ड नावाने आता मला ओळखतात, त्यांना भाऊजी म्हणतात, मला भाऊ म्हणतात, आणि फरक जरी असले तरी आनंद वाटण्याचं काम आम्ही दोघेही करतो.
हां. हां. याबाबत काय तुम्ही मनोगत व्यक्त कराल?
आजपर्यंत मी म्हणजे असं कधी बाहेर अं, कुठल्याच ह्याच्यात सहभाग घेतलेला नाही आहे, पण अं, सतीश भाऊंनी हा कार्यक्रम केला.
हां. हां.
मला आज अं, ही स्टेज डेअरिंग आलेली आहे.
हां.
आता मला कुठल्या स्टेजवर जायला भीती वाटणार नाही ते त्या भाऊंमुळे.
सतीश भाऊने सतीश भाऊने सर्व महिलांना एक सुवर्ण संधी दिली, तर तुम्ही या पुढील वाटचालीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
हो, बघू आता, स्टेज डेअरिंग तर आलेली आहे, समोर बघू आता काहीतरी होईलच, पण स्टेजवरच करेल काही ना काही.
हां. बरं. भाऊं भाऊंचा प्रचार जोरात करावा आता.
हां.
भाऊंचा प्रचार जोरात करणार निवडणुकीमध्ये.
हो, मग शंभर टक्के.
भाऊला महानगरपालिकेत पाठवणार.
हो, भावाला सपोर्ट करायला कसली आली.
बरोबर.
ओके.
हां.
इच्छा आहे की सतीश भाऊंनी जे स्त्री स्त्री जागर शक्तीचा इथं जागर केलेला आहे आणि ज्याही पुरुषांमागे स्त्री जागर आहे, स्त्री शक्ती आहे, तो नक्कीच विजेता होणार आहे.
हां. हं. हां. हां.
आणि सतीश भाऊंना आम्हाला इथेच नाही बघायचे महानगरपालिकेत, तर दिल्लीपर्यंत सतीश भाऊंनी सगळ्यांना घेऊन जावं ही प्रामाणिकपणे इच्छा आहे आमची.
बरं.
येणारे येऊन येऊन येणार कोण तर सतीश भाऊशिवाय आहेच कोण.
धन्यवाद.
धन्यवाद.
हो, पाहिजे होती.
तर अचानक बदल झाला, काय म्हणाल?
काही हरकत नाही, मी काही नाराज नाही, पण मी अं, जिंकण्याचा खूप प्रयत्न केला आणि अं, मला खूप म्हणजे खूप आनंद वाटला अं, जिंकले म्हणून मी, कारण मी पहिल्यांदा स्टेजवर असा कार्यक्रम केलाय, कारण शक्यतो मी म्हणजे असं काही केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही.
हां. हां. हां.
म्हणजे भाऊंना एवढा छान कार्यक्रम ठेवला ना महिलांसाठी, असंच महिलांना सपोर्ट करावं आणि महिलांना पण त्यांच्या सपोर्टीला म्हणजे खूप म्हणजे हे प्रयत्न करावे की आपण पुढं जावं, काहीतरी करावं, आपण आपल्या स्वतःसाठी तरी काहीतरी करावं, अशी माझी इच्छा आहे.
काय नाव तुमचं?
मीनाक्षी गवळी.
ठीक.
थांबा थांबा.
तुम्ही तुम्ही परखडपणे महिलांची भूमिका मांडली सुरुवातीलाच. आम्ही सर्व प पत्रकार प्रभावित झालो, आमचं लक्ष एकदम विचलित करून आमचे कॅमेरा सर्व तुमच्याकडेच लागले. तर या निवडणुकीमध्ये भाऊला तुम्ही कसं सपोर्ट करणार?
भाऊला माझ्या असं आहे सपोर्ट की भाऊन पुढं राहावं, आम्ही त्याच्या मागं राहू.
हं?
प्रकाश आंबेडकरनं पुढं व्हावं, त्याच्या मागं आम्ही राहू. भाऊचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. पहिल्यापासून आम्ही दिल्लीला जायले, दिल्लीला नामंत्रणाच्या बाऱ्यात. आजकालचा खेळ नाही हे, पण भाऊन माझ्या निवडून यावा मला एवढीच इच्छा आहे आणि साऱ्यानं सहकार्य करावा. हा,
तुमचा आशीर्वाद असल्यास भाऊ न- नक्की निवडून येणार आहे.
दिल्लीच्या दिल्लीचे नामंत्रणाच्या बाऱ्यात आम्ही दोन व बारा मोर्चा नेला, तिथं बी आम्ही खेटून खेटून तेव्हा नामांतर झालं दिल्लीला, याला औरंगाबादला. तर आता हे भाऊ जरी उभे राहिले ना तर भाऊ काय मुनीकडे तिकडे करायचे नाही ती मला गॅरंटी हे. आणि भाऊनं खरोखर उभं महिलांना भाऊला मत द्यावा, भाऊच्या माग पाठीमाग चला. भाऊ जिथं गेले तिथं धरडी वागावानी डरकळी फोडते.
लाडक्या ल- लैला तुम्ही भाऊला आणणार का?
लाडकी बहीण काय कामाची हो? लाडकी बहीण आमच्यासारखी घेत नाही ना, अजून सरकारच्या ताब्यात नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या लढ्यावर आहेत पहिल्यापासून. असं नाही आम्ही पोटाखाली जात नाही. मी एका बापाची आणि एका नियमाची, तसा आपला भाऊ बी एकाच नियमानं वागणार आहे. आणि भाऊ पुढं झालं ना त्याच्या मागं आम्ही राहणार. भाऊ कधी म्हणले का आई दिल्लीला चाल, तर मी पदरात भाकर नसली तर भाऊच्या पाठीमागं जाईन आणि भाऊला पुढं करीन. बस आपली एवढी गॅरंटी भाऊच्या पाठीमागं.
एक गोष्ट, वंचित बहुजन आघाडीचा सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, सतीश भाऊ गायकवाड तुम आगे बढ़ो.